नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कालच आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता की सर्जाच्या विक्रीचं गुपित काय. तर मित्रांनो, याच्यावरती बऱ्याच लोकांच्या कमेंटही आल्या, लाईकही भरपूर आले, त्यांचे धन्यवाद प्रथमतः, कारण सर्जाचे चाहते आणि फॅन्स हे पूर्ण सर्जाच्या आणि नानाच्या बाजूने आहेत. आजचा तुम्हाला थंबनेल तर कळलाच असेल की सर्जा 8500 हा पुन्हा नानाच्या गोठ्यावर येणार, का येणार? तर कालच्या कमेंटमध्ये मित्रांनो लोकांनी सांगितलं की 69 लाखाला व्यवहार झाला, 75 लाखाला व्यवहार झाला आणि येणाऱ्या 15 फेब्रुवारीपर्यंत सर्जाचा व्यवहार 81 लाखापर्यंत पुणे भागात होणार आहे. तर त्याच्यामध्ये मित्रांनो व्यवहारामध्ये म्हणजे जो काही व्यवहार चालला होता आधीमध्ये, तर त्याच्यामध्ये वाटेकरी सरांच्या, कोणी म्हणतं की सरांच्या वडिलांनी 50%, वडील आणि भाऊ यांनी सर्जाच्या मध्ये 50% रक्कम मागितलेली आहे. अंकिता ताईची रक्कम आहे. त्याच्यानंतर जो विकणारा आहे, मध्यस्थी आहे आणि जी विकत घेणारी पार्टी आहे, म्हणजे मित्रांनो याचा पूर्ण रॅकेट हे रेडी आहे सर्जाला विकण्यासाठी. फक्त ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या हिश्श्याचे पैसे आल्यानंतर ते 100% विकणार. आणि दुसरी एक गोष्ट माझी मित्रांनो, जे आपले गाडा शौकीन आहेत, प्रेमी आहेत, हे लोक काय म्हणतात बाईटमध्ये, काय म्हणतात की बैल तुमचाच आहे. अरे मग बैल आमचाच आहे, आम्ही एवढ्या हौशेने बघतो, आम्ही एवढे फॅन आहेत कुठल्याही मोठ्या नंदीचे. सर्व मालक काय म्हणतात, बैल तुमचाच आहे. मग बैल आमचा आहे तर आम्हाला सांगा ना तुम्ही त्याला का विकताय, कितीला विकताय, त्याचा करार तुम्ही सांगा ना काय झालाय काय नाही. फक्त बाईटला यायचं नाही बैल त्यांचाच आहे. ठीक आहे, आम्ही चाहते बैल आमचाच आहे, पण आम्हाला थोडी तरी कल्पना द्या ना की आम्हाला कळेल की आम्ही ज्याचे फॅन राहिलो इतके दिवस त्याची किंमत ही आहे, त्या ह्याला विकणार आहेत, त्याला विकणार आहेत. एखादा फॅन सुद्धा तुम्हाला सुचू शकतो की तुम्ही तो कुणाला विकायचा आहे. तर मित्रांनो आपला मेन जो विषय आहे की सर्जा हा पुन्हा नानाकडे काय येणार. तर मित्रांनो सर्जाचं आणि नानाचे एक असं बाइंडिंग तयार झालेलं आहे, कारण नाना म्हणजे एक स्वतः ड्रायव्हर आहेत, त्यांना बैलामधलं सखोल ज्ञान आहे आणि ते स्वतः बैलाची म्हणजे आपल्या सर्जाची नंदीची सेवा करतात. सर्जाच्या नजरेपुढे ते रोज असतात, त्याला अड्ड्यावर नेणं, अड्ड्यावरून घरी आणणं, ह्या सगळ्या गोष्टी नाना स्वतः करतात. त्याचं खाद्य काय आहे, त्याला आंघोळ घालणे, त्याला फिरवणे, सकाळी उन्हामध्ये बांधणे, हे जे बाइंडिंग आहे हे बाइंडिंग खूप महत्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही तुमची एखादी गाडी आहे त्याच्यावरती दुसऱ्या एखाद्या ड्रायव्हरला बसवा, तो एक दिवस जोरात चालवेल, पण त्याला माहिती नाही त्या गाडीत प्रॉब्लेम काय, किंवा त्या मालकाला सुद्धा माहित नसतं त्याच्या खाचा खोचा. तर ते जे बॉन्डिंग आहे, कारण bailgada शर्यतीमध्ये हा जो नंदी आहे तो त्याचा आत्मा आहे, म्हणजे रोल मॉडेल आहे तो. त्याचं आणि त्याच्यावर बसणारं जर ड्रायव्हरचं बाइंडिंग नसेल, इतरत्र आता काय झालंय की कुणीतरी त्याला पळवायला घेतलाय, तिसराच माणूस त्याला पळवतो. अरे तो पळणार, एक दिवस पळेल, दोन दिवस पळेल, पण त्याचं तुमचं बाइंडिंग नाही ना. तुम्ही त्याला सकाळी येणार अड्ड्यात, पळवणार, सोडून जाणार. कुठल्या ड्रायव्हरला, मला कुठल्याही ड्रायव्हरचं नाव घ्यायचं नाही याच्यामध्ये, पण जे नानाचं बाइंडिंग होतं, त्याला पळवल्यानंतर, गुलाल झाल्यानंतर त्याला आणणे, प्रेमाने गोंजरणे, गोठ्यात नेऊन पाणी पाजणे, त्याचा खुराक देणे, त्याला फक्त वाचा नाही, त्याला सगळं कळतं मित्रांनो. जे विठ्ठल नाना सरांचं आणि सर्जाचं जे बाइंडिंग होतं ते बाइंडिंग कोणाच्यात राहू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे सर्जासाठी जो आपल्या रणजित निंबाळकर सरांनी गोठा बांधलेला आहे त्या गोठ्यावरती सर्जा लवकरच लवकरच दिसेल, कारण कोणी कितीलाही व्यवहार होऊ द्या, त्याचं बाइंडिंग कुणालाच जमू शकत नाही. नानाला त्याच्या पूर्ण खाचा खोचा माहिती आहे. जशी आपण एखादी गाडी घेतो आणि जर चालक मालक एकच असेल किंवा ड्रायव्हर असेल वेगळा, तर त्याला त्या गाडीचं माहिती असते, ह्या चढाला गाडीला असं होतंय, तसं होतंय, हिचे हे प्रॉब्लेम आहे, तिचे क्लचचा प्रॉब्लेम आहे, गिअरचा प्रॉब्लेम आहे, याच्या ब्रेकचा प्रॉब्लेम आहे. तसंच नानाला सर्जाचं पूर्ण काही सगळं माहिती आहे. सर्जाचं नानाला मूड माहिती आहे की आज सर्जाला पळायचं नाहीये, आज सर्जा उदास आहे, आज सर्जा खात नाहीये. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत या ज्या विठ्ठल नानाच्या अंगवळणी पडल्यात आणि विठ्ठल नाना सर्जाच्या अंगवळणी पडलेल्या. म्हणून मित्रांनो मी सांगतो की लवकरात लवकर सर्जा हा विठ्ठल नानाच्याच दावणीला दिसणार. जो सरांनी एवढा शानमध्ये गोठा बांधलेला आहे तिथे अजून जागा शिल्लक आहे, कारण तो त्यांचा छोटा सर्जा आणि बदला दोनच आहेत तिथे. बैल कुणीही घेऊ द्या, सर्जाला कुणीही विकत घेऊ द्या, पण जे बाइंडिंग विठ्ठल नानाकडे होणार आहे ते कुणाकडे होऊ शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं जे विकणारे आहेत त्यांनी सुद्धा विचार करून हा सर्जा जेणेकरून नानांकडे परत जाईल कुठल्या ना कुठल्या मार्गे, हे मार्ग शोधावेत अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि फॅन्सला पुन्हा एकदा आव्हान आहे की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी बिंदास सांगायला तयार आहे, कारण आपलं कसं आहे, आपण एक ठाम मत मांडतो, आपल्याला जे पटतं आपण त्याचं एक ठाम मत मांडतो की जे खरं आहे ते खरं आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा आणि लाईकही करा आणि विठ्ठल नानापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आपल्या त्यांच्या चाहत्यांच्या मार्गातून, एवढी एक कृपा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.